बाजारासारखेच जर मोमोज आपण घरात बनवून खात असेल तर मग खायला किंवा बनवायला काय हरकत आहे आणि त्याच किमतीमध्ये आणि भरपूर सारे पोट भरून खायलासुद्धा मिळतात. तर आज आपण इथं व्हेज मोमोजची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी एक कोबी आणि एक गाजर घेतले. पहिल्यांदा आपल्याला गाजरला आणि कोबीला इथे खिसून घ्यायचं आहे. तर मी कोबी खिसलेला आहे, त्याला साईडला काढून घेऊया आणि लगेच गाजर पण इथं खिसून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा गाजर आणि कोबी काढू शकता, म्हणजे वेळ वाचेल तुमचा. मी इथे तुम्हाला एक कोबी दाखवला अख्खा, पण अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी मी इथे खिसून घेतलेला आहे, तेवढा मला भरपूर आहे. त्याबरोबर गाजरसुद्धा मी एकच वापरले. तर अशा प्रकारे मस्त भाज्या बनवून चिरून तयार आहेत. आपण साईडला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही व्हेज मोमोजमध्ये थोडेसे भाजीमध्ये चेंजेस करू शकता, कारण व्हेजिटेबल कुठलेही वापरले तरी चालतात मोमोजमध्ये. तर अशा प्रकारे मी इथं व्यवस्थित साईडला गाजर आणि कोबी काढून घेतलेला आहे. यामध्ये आपण आता एक कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि एक कट केलेली शिमला मिरची. हे अगदी मी बारीक बारीक कट करून घेतले चाकूने. आता इथे अर्धा चमचा मीठ घालूया आणि हे छान असं मिक्स करूया. आता हे आपण जे सारण बनवले याला आपण 10 मिनटं बाजूला असंच ठेवून द्यायचे, म्हणजे त्या मिठाचं चांगलं पाणी सुटलं पाहिजे. ऑलरेडी मॉइश्चर असतं भरपूर कोबीमध्ये, त्यामुळे त्याचं आणि त्याचं भरपूर पाणी होतं. तर आपल्याला पाणी बिलकुल नको याच्यामध्ये, त्यामुळे आपण एक कॉटनचा कपडा घेतला आहे आणि त्या कॉटनच्या कपड्यामध्ये सगळं पाणी वितळून काढणार आहोत, तरच आपल्याला ते सारण व्यवस्थित वापरता येईल. नाहीतर मोमोज जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ते अगदी ओले ओले होतील आणि पूर्ण ते फुटण्याची सुद्धा शक्यता आहे जेव्हा आपण स्टीम देतो तेव्हा, आणि खायलाही गिचगिची लागतात. त्यामुळे हे सगळं पाणी यातलं पिळून काढायचं आणि एकदम सुक्या सुक्या भाज्या करायच्या. हे साईडला ठेवून देऊया आणि आपण अगोदर कणिक मळायला घेऊया. तर मी इथं गव्हाचं पीठ वापरले, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. आता मी इथे 2 चमचे तेल पण घालणार आहे त्यामध्ये. हे सगळं मिक्स करून व्यवस्थित आपण कणकीचा गोळा मळायचा आहे. यामध्ये पाणी आपण भाजीचं जे पिळलेलं होतं ना तेच वापरूया, म्हणजे ते वाया घालवण्यापेक्षा यामध्ये उपयोगाला येईल आणि त्याची पण चव लागेल ना. त्यामुळे याच पाण्यामध्ये आपण व्यवस्थित कणिक मळून घेऊया. तुम्हाला नको असेल हे पाणी वापरायचं तर साधं पाणी वापरू शकता. तर कणिक मळून तयार आहे. आपण बघूया हे सुक्या भाज्या सगळं पाणी निघून गेले. बघा तुम्ही, एकदम कोरडं कोरडं झालेलं आहे आणि असंच पाहिजे आपल्याला, एकदम कोरडं. यामध्ये आपण आता एक हिरवी मिरची कापलेली टाकायची. हे आलं आणि लसूण आहे, मी बारीक बारीक या दोन्हीला कट करून घेतले, ते यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हा सोया सॉस आहे, डार्क सोया सॉस, तो 1 चमचा आहे, तो पण यामध्ये घालून घेऊया. याला मस्त व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हातानेच करावं लागेल कारण चमच्याने ते होणारच नाही. हाताने व्यवस्थित सगळीकडे सॉस पण लागला जाईल.
आता यामध्ये अगदी मी 1 चमचा बटर टाकते. बटर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण बटरने छान अशी चव येते, त्यामुळे मी 1 चमचा इथं टाकले. परत एकदा त्याला हाताने व्यवस्थित हलवूया, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे बटर लागलं जाईल. मिश्रण तयार आहे. चला आपण आता मोमोज बनवायला घेऊया. एकदम छोटी गोळी घ्यायची आहे आणि मीडियम साईजमध्ये तिला लाटायचं आहे. जास्त पातळ नको, जास्त जाड नको. मध्ये हवं तेवढं सारण ठेवायचं, म्हणजे जेवढं बसते तेवढंच, जास्त पण नको. आणि आपण मोदक बनवतो तसं याच्या घड्या घालत जायच्या. तसं तरी मोमोजचे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये त्याला बाजारामध्ये बनवतात, पण आपल्याला जसं आवडतं तसं आपण बनवायचं. तर मोदकाच्या आकारासारखं मी याला आकार दिला आहे. वरची एक्स्ट्रा कणिक आहे ती काढून टाकायची. हे पहा, मस्त डिझाईन आलेली आहे. अशा प्रकारे सगळे मोमोज बनवून तयार आहेत. एक उकड देऊया. उकडीसाठी मी इथं भांडं ठेवलेलं आहे, त्याला ऑलरेडी तेल लावलेलं आहे मी, आणि त्यामध्ये आपण हे मोमोज ठेवूया. बाजारामध्ये मैद्याचे मोदक असतात आणि घरी पण लोकं बऱ्याचपैकी मैद्याचेच बनवतात, पण तुम्हाला हा मैदा जर खायचा नसेल तर तुम्ही असं गव्हाच्या पिठाचे सुद्धा बनवून खाऊ शकता, मस्त टेस्टी लागतात. 10 मिनटं मी उकडत ठेवलेलं होतं. 10 मिनटानंतर आपण चेक करूया. 10 मिनटं भरपूर होतात, कारण गव्हाच्या पिठाचे आपण मोदक करतो, त्यामुळे आपल्याला आयडिया असतेच. तर हे पहा, मस्त मोमोज बनवून तयार आहेत. झटपट रेसिपी आहे. आवडली असेल तर Manavi's Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.